असो परंतु ही निवडणूक ही सुनील शेडकीची नाही ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आहे ग्रामीण भागातील खऱ्या अर्थानं एक चांगल्या पद्धतीनं विकासाचा घोडदोड होत असताना प्रत्येकाच्या घराघरापर्यंत शासकीय योजना पोहोचवणं प्रत्येकाच्या दारापर्यंत रस्ते लाईट पाणी या सुविधा पोहोचवणं शासकीय योजनेच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक कुटुंबाला सक्षम करणं हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून काम केलं जातं मग ही निवडणूक ही कुणा व्यक्तीच्या प्रतिष्ठेची नाही ते प्रत्येक ग्रामीण भागातल्या वाड्यापाड्या राहणाऱ्या व्यक्तीच्या विकासाची निवडणूक आहे आणि ज्या वेळेला आम्ही विकास कामाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक जिंकण्याचा किंवा प्रत्येकाला विश्वासात घेऊन आम्हाला मतदान करा आम्ही पाच वर्षात तुमची कामं करू राहिलेले प्रश्न मार्गी लावू हे ज्यावेळेला आम्ही सातत्यानं सांगत चाललो त्यावेळेस समोरच्या मंडळींकडे कुठला विकास काम सांगायची आपण कुठले मुद्दे घेऊन जायचं जे सुनील शेळकेला मागच्या वर्षी विधानसभेची निवडणूक पार पडली त्यावेळेला जे आरोप करत होते तेच आरोप आज परत करायला लागले मागच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही आरोप करून सुद्धा या मावळच्या मायबाप सुनील शेकेला एक लाख दहा हजार मतानं विजयी केलं आणि तुमच्याकडे मुद्दे नाही तर तुम्ही बुद्ध्याच्या भाषा करायला लागले सोमाट्य ग्रामस्थांनो हे गाव मोठं आहे या गावात आजपर्यंत जिल्हा परिषदेची उमेदवारी आजपर्यंत कुणाला ना मिळाली नाही परंतु ताईच्या रूपाने ही उमेदवारी आज मिळाली आज सांगतो साहेबरावांना तो उपसभापती होणारच पण तुमच्या गावाला सुद्धा सभापती म्हणून बांधायची सभा तारी आणि का असते माझी ताई माझी सुनीता ताई सुद्धा माझी सुनीता ताई सुद्धा पंचायत समितीची सभापती म्हणून फासणार म्हणजे गणेश आजी तुम्ही उल्लेख केला की आपल्याला सिट्टीवरती त्यावेळेला संधी मिळत नाही आपलं चिट्टी चपाटी नशीब नसेल परंतु या जनतेच्या आशीर्वादावरती आणि कर्तृत्वा नक्कीच होणार आहे मग ही निवडणूक जिल्हा परिषदेला समोर उमेदवार नव्हते कुणा कुणाकडे जात होते उमेदवारी घे उमेदवारी घे जसे तसे उमेदवारी घे मंडळी तसे तसे मंडळी फोन स्विच ऑफ करून गायब होत होते आणि शेवटी दामण्यातल्या आमच्या ताईला उमेदवारी दिली आहे काय म्हणून उमेदवारी दिली की ज्या ताईला अपेक्षाही नव्हती जी आमची ताई कधी मला जिल्हा परिषद पंचायत समिती उमेदवारी मिळावी हे स्वप्नातही नव्हतं फक्त उमेदवार द्यायचा म्हणून दिला आणि आता मला निरोप यायला लागलेत काही तडजोड होत असेल ते बघा <laughs> म्हणजे तडजोड तडजोड एकच होईल आमची ताई या गटातून सगळ्यात जास्त मताधिके गुण विजय होईल काय <laughs> म्हणून अण्णा समटलं उमेदवार साहेब आणण्याच्या समोर शिरगाव उर्स अजिबात मग उमेदवार कोण मला ना माहिती का आपला तो काय उमेदवार काय क्वालिटीचे गुण आल्या अरे जन आया बहिणींच्या जमिनी लुटल्या ज्याच्यावरती आठ आठ नऊ नऊ गुन्हे ज्यानं नाही नाही ते पराक्रम केल्यात आपला नमुना साहेबाबांना त्या समोर उभा करावा गुन्हे पण क्वालिटीचे गुन्हे बी तेवढ्याच क्वालिटीचे आणि <laughs> मात्र ती तुम्ही शेळकेवरती गुन्हा नाही का तीनशे चा गुन्हा आहे आणि चौरा बघायला साक्षीदार आहे त्या माता जागृत आहे तुम्ही तीनशे दोन चे गुन्हे टाकून मला जेल मध्ये टाकायला निघाला होता पण ता आई चौरा माता जागृत आहे सुनील शेळके आजही समाजामध्ये आमदार म्हणून पुन्हा निवडून आला जे कारण आम्ही मला सांगायचे तुम्ही खोटे गुन्हे दाखवून खोटे आरोप करून जे जे काय केलं हे नीतीमत्तेची खेळ आहे ज्याचं योग्य कर्म आहे त्याला योग्यची जनता देखील फळ पर देते परमेश्वर देखील दाखव मग या सुनील शेळकेनं आजपर्यंत जे काही ता चांगलं काम केलं म्हणून तुम्ही आशीर्वाद देता म्हणून तुम्ही साथ देता आणि समोरच्या मंडळीच्या वेळेला या गावात येतील बावीस कोटी रुपये मी सोमाटले तुमच्या या परिसरामध्ये दिले त्यांनी दोन कोटी रुपये दिल्याचे फक्त हिशोब दाखवला पंचवीस वर्षी पण नाही आले आम्ही आहे ना बघा तुला काय माझ्या बहिणीला निवडून आणायला मी त्यामुळं आपल्याला चिंता करायचं कारण नाही आपले उमेदवार आजच सांगतो खूप चांगल्या मताधिक्याने विजय होणार त्याची मात्र तुम्ही मला पण राहिलेले पुढचे नऊ दहा दिवस आपल्या गावातून दोनही उमेदवारांना सारखंच मतदान झालं पाहिजे ही खऱ्या अर्थानं जबाबदारी तुमची आहे किंबहुना साहेबराव अण्णाला जास्त मतदान करून आम्ही विश्वासानं जस मनिषाचा ह्याच्या हो माग उभे तसे साहेबांच्या मागे दे देखील उभा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करत असताना या निवडणुकीच्या माध्यमातून वैचारिक विचाराची आणि विकासाची म्हणून ही निवडणुकीला आपण सामोरं जातोय समोरचे काय म्हणतात त्याकडे लक्ष देऊ नका आपला विजय हा होत असताना आपण गावगाड्यात प्रत्येक वाड्यात दुखा दुखात उभं राहून तुमची विकास कामं पूर्ण करू पुढच्या चार वर्षामध्ये जर या सुनील शेळकेनं तुमच्या गावातली नव्वद टक्के काम पूर्ण केली नाही तर दोन ना हजार एकोणतीस चा मत मागायला देखील येणार नाही हे तुम्हाला सांगतो मला म्हणतात वाडपे वाडप्याच्या बाद भर बादल्या भरलेल्या तुमच्या बादल्या मोकळे कोणती फक्त द्या बुंदी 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 आणि जर कोणी म्हणलं वाढ की पळून जात्या हे पंधरा दिवसाचे आलेले पाहुणे हे फक्त स्वतःची खुर्ची वाचवायला स्वतःचं अस्तित्व टिकवायला आले स्वतःचे भाऊ निवडणुकीमध्ये रिंगणात उतरवायचे नाहीत आणि जर उतरले तर पराभूत होतील म्हणून आठ आठ दहा दहा वेळा गप्चू बैठका माझ्यासोबत केल्या आणि बिनरोध स्वतःचे भाऊ केले भाऊ की केली नातेकोट्याची माणसं बिनरोध केली आणि या गावापाड्यामध्ये ग्रामीण भागामध्ये फांड लावायचं काम या पोपटराव आग लाव्याने केलेले या पोपट ताट्या पोपटराव आग लावे झाला फक्त आग लावी सोडू बाकी दुसरं काय कळतं विकास काम के काय केली काय तुम्ही कुणाच्या दुःखात सुखात उभे राहिलात मी गावात तुम्हाला सांगावं कुणी की आमच्या का दवाखान्याकरता चार रुपयाची मदत समोरच्या मंडळींनी केली आमच्या मुलाला शिक्षणाकरता काही चार रुपयाची मदत केली एक रुपयाची मदत नाही कुणाच्या अडचणी उभं राहायचं नाही निवडणुकीत हारले की दोन वर्ष गायब आणि निवडणुका आले की परत पुढं ही संस्कृती किंवा ही विचारधारा घेऊन आपण निवडणुका जिंकून काही होणार नाही आपल्याला जर कामं करायची असेल तर सर्वसामान्यांच्या था सुखात उभं राहायला पाहिजे त्यांच्या आधार जाणून घेतल्या पाहिजे आणि म्हणून सुनील शेळकेने जे काय पाच सहा वर्ष वर केलं त्याच जीवावरती हे तीनही उमेदवार विजय तुम्ही करताय याची देखील मला खात्री आहे समोरचे मंडळी काही घेऊन आता उद्या परापासून येणार आहेत आपला फॉर्मरा तर फेमस आहे इकडून जर काय आलं तिकडून आलं डबल घ्या कारण चोराचा माल त्याचा <laughs> नामुना मला घ्यायचं काय नमुना आम्ही तुमच्या समोर दिला आहोत आई शपथ सांगतो आज का मा तुम्ही कधी जिंदगी उभारा सांगाला यांना माणसं भेटना ना आख्या पंचकृषीत काय उमेदवार आहे तो नाव विचाराला काय चांगले उमेदवार वैचारिक वैचारिक उमेदवार हवे ठीक आहे लोकशाही मार्गाने आपण समजून पुढे जाऊ पुन्हा एकदा मी सर्व ग्रामस्थांचा मनापासून आभार व्यक्त करतो तुम्ही एवढ्या हजारोच्या संख्येनं या तिन्ही उमेदवारांना समर्थन द्यायला आशीर्वाद द्यायला आला तुमच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो जय हिंद जय जे महाराष्ट्र जय राष्ट्रवादी जय महाजी